बातमी शिवसेना भाजपच्या युती संदर्भातली. सर्व काही सन्मानपूर्वक झालं तर युती शक्य होईल अशी प्रतिक्रिया भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी दिलेली आहे. ते पुण्यात एका कार्यक्रमानंतर बोलत होते. युतीचा निर्णय हा जिल्हा स्तरावरती घेतला जावा, आम्ही शिवसेनेसोबत चर्चेसाठी पूर्णपणे तयार आहोत असंही दानवे यांनी स्पष्ट केलंय. काल शिवसेनेनं थेट भूमिका घेतली आहे नगरपालिका आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुका एकट्यानं लढवण्याची.
निवडणुकीची युती करण्याचा अधिकार हे त्या त्या जिल्ह्याला अधिकार दिलेला आहे. जिल्ह्यातल्या सर्व मित्रपक्षांनी, शेतकरी संघटना असू द्या, महादेव जानकर असू द्या, आर पी I Athawale असू द्या की शिवसेना असू द्या, या सर्वांनी जिल्ह्यामध्ये एकत्र बसावं. युती जर सन्मानपूर्वक होत असेल तर युती करावी असं भारतीय जनता पार्टीचं मत आहे. परंतु ज्या ठिकाणी सन्मानपूर्वक युती होत नसेल त्या ठिकाणी निवडणुका स्वबळावर लढाव्यात. युती होत असेल, युती होत नसेल तरी प्रदेशाची मान्यता घेऊन त्या ठिकाणी निवडणुका लढवण्याचं भारतीय जनता पार्टीनं ठरवलं आहे. आणि मला खात्री आहे की या राज्यामध्ये या निवडणुकीचे जे निकाल येतील तर या राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी हा नंबर एकचा पक्ष म्हणून पुढे आल्याशिवाय राहणार नाही, याची मला खात्री आहे.